कुंभ बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. कुंभ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. कुंभ राशीला हा आठवडा शुभता आणि सौभाग्यशाली जाईल. या आठवड्यात तुम्हाला करिअर व व्यवसायात अपेक्षेपेक्षा अधिक सफलता मिळेल. या आठवड्यात काही कामानिमित्त प्रवास घडतील, जे सुखद आणि लाभप्रद ठरतील. तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घ्याल, ज्याचा भविष्यात सकारात्मक प्रभाव पाहायला मिळेल. तुम्हाला काही विशेष कामांसाठी सन्मान प्राप्त होईल. कार्यक्षेत्रात वरिष्ठांची कृपा राहील. सहकाऱ्यांचे पूर्ण समर्थन मिळेल. त्यामुळे हाती आलेले प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने पार पाडता येतील. तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना कार्यक्षेत्रात चमकतील. वरिष्ठ व सहकाऱ्यांना तुमच्या सकारात्मकतेने आकर्षित कराल. हा आठवडा विचारमंथन करण्यास व नवीन विचारांना उत्कृष्ट ठरेल. तुमच्या ओळखी वाढतील. टीमवर्कला महत्त्व द्या. प्रोजेक्ट सफल होतील. संघर्षापासून दूर राहा. संवाद साधताना शब्दांचे वजन लक्षात घ्या. कुंभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती या आठवड्यात उत्तम असेल. या आठवड्यात वित्तीय पारदर्शकता आवश्यक असेल, कारण तुम्ही आकर्षक गुंतवणुकीच्या मार्गाने जाल. तुमचे अंतर्ज्ञान गरजेचे निर्णय घेण्यास दिशा दाखवेल. दीर्घकालीन गुंतवणुकीवर अधिक लक्ष केंद्रित करा. अनावश्यक खर्चांवर ताबा ठेवावा लागेल. खर्च आणि बचत यांचे योग्य संतुलन राखावे, ज्यामुळे तुमचा तणाव कमी होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल. तुमची ऊर्जा पातळी उच्च असेल, जी कामे पूर्णत्वास नेण्यास मदत करेल. एखादी नवीन कसरत व्यवस्था किंवा सजगतेचा अभ्यास कराल. तुमच्या दिनचर्येत नवीन बदल घडतील. या आठवड्यात अधिक परिश्रम घेणे टाळा. शरीराच्या गरजा पूर्ण करा, आराम करा आणि आपले स्वास्थ्य जपण्याचा प्रयत्न करा. कुंभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा जोशीला जाईल. घट्ट नाते आणि रोमॅन्टिक संवाद होईल. तुम्ही एकमेकांना चांगले प्रोत्साहन द्याल. तुमच्यात चांगला ताळमेळ राहील. अविवाहितांना एखादा आश्चर्यचकित किंवा आनंददायक अनुभव मिळेल, जो नवीन आवड निर्माण करेल. कुंभ राशीच्या वैवाहिक जीवनात या आठवड्यात संवाद महत्त्वपूर्ण ठरेल. आपल्या अपेक्षा जोडीदारासमोर संकोच न करता मांडाव्यात. जोडीदाराशी मनमोकळ्या गप्पा माराव्यात. एकूण कुंभ राशीला हा आठवडा लाभदायक जाईल. धन्यवाद.